नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मिरग मोसंबी बाजारभावामध्ये थोडी सुधारणा झाली असून आज रोजी मिळणारे मोसंबी बाजारभाव असे आहे. आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये चांगल्या प्रतीच्या मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे बारा हजार रुपये प्रति अ, टन ते सतरा हजार रुपये प्रति टन. यामध्ये दोन हजार रुपयाची अ, टन प्रति टन याप्रमाणे वाढ झाली असून जालना मोसंबी मार्केटमध्ये सध्या मिळणारे अ, चालू मोसंबी बाजार भाव आहे, ज्यामध्ये आज जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारे अ, बाजारभाव आहे. चांगल्या प्रतीच्या मोसंबीला आज जालना मोसंबी मार्केटमध्ये तेरा हजार रुपये ते अठरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे मिरग मोसंबी बाजारभाव. आपण कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी प्रथमतः हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच भविष्यातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, दैनंदिन बाजारभाव बघण्यासाठी, तसेच परिसरातील चालू घडामोडी बघण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.